सिडकोतील ब्लॉक काँग्रेसतर्फे पवननगर या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळ यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं ब्लॉक अध्यक्ष विजय पाटील आणि माधवी विजय पाटील यांनी विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यात सकाळी नागरिकांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. परिसरातील अडीचशे नागरिकांनी सहभाग घेतला. दुपारनंतर काँग्रेस प्रणित नवीन नाशिक कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्र मंडळातर्फे महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा तर लहान मुलांसाठी गायन आणि नृत्य स्पर्धा घेण्यात आली. चतुर्थी डॉली कदम या निवेदक होत्या. महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महिलांना विविध पारितोषिकं यावेळेस देण्यात आली. त्याचबरोबर गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव कोरलेलं सिंहगर्जना पथकाचं विशेष वादन आज करण्यात आलं. आयोजक माधवी विजय पाटील, संस्थापक अध्यक्ष विजय भैया पाटील, मंडळाचे अध्यक्ष इम्रान अन्सारी, कार्याध्यक्ष सागर मोरे, उपाध्यक्ष संदीप देसाई, खजिनदार भूषण वावळ, सरचिटणीस ओम बोरसे, शुभम खैरनार, चिटणीस स्वानंद कुलकर्णी, भावेश कापडे, संघटक गीतांशु वाघ, सदस्य सूरज चौरे, साई शेळके, मंगेश काळे, तन्मय हिरे, देवा हिरे, रोहन गांगुर्डे, सुजल चव्हाण, दीपेश चव्हाण, रोहित पाटील, योगेश मोरे, शिवम विश्वकर्मा, रोहित राठोड, गौरव राजपूत, शुभम पगारे, मोहीन शेख, प्रतीक महाले, भगवान राजपूत, विलास परदेशी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अ, नवीन नाशिक मित्रमंडळातर्फे, काँग्रेस प्रणित नवीन नाशिक मित्रमंडळातर्फे आज अ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आमचे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या भागात विविध स्पर्धांचे नियोजन करण्यात आले होते. त्यात अ, आज सकाळपासून मेडिकल कॅम्प झाले. दोन प्रकारचे कॅम्प घेण्यात आले, एक ऑर्थो आणि एक जनरल कॅम्प झाले. आणि आज त्याच्यानंतर दुपारपासून अ, ये येथील अ, महिला असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांच्याकरता विविध अ, कार्यक्रमांचे नियोजन आमच्या सिडको ब्लॉकतर्फे करण्यात आलेले होते. त्यात आज अ, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड असतील, अ, अण्णासाहेब पाटील असतील, लक्ष्मण जाधव असतील, या सर्व मान्यवरांनी आज त्या कार्यक्रम उपस्थित लावली. तसेच अ, सिडकोतून सिडकोतील सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आज उपस्थित होते. युवक काँग्रेसचे आमचे देवेंद्र देशपांडे, नितेश निकम, इम्रान अन्सारी, अ, तसेच अ, सेवादल असेल, महिला काँग्रेस सर्व पदाधिकारी आजच्या कार्यक्रमात उपस्थित होते. आणि आज दिवसभराची कार्यक्रमाची सांगता आज अ, संध्याकाळी करण्यात आली.
सर्वप्रथम गणपती उत्सवाच्या आणि गौरी गणपतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देते. नवीन नाशिक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ गेल्या वीस वर्षापासून या परिसरामध्ये नेहमी वेगवेगळे उत्सव घेत असतात. गणपती उत्सवात ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील यांच्यासाठी हे मंडळ नेहमी उत्साह घेत असतात, नेहमी स्पर्धा घेत असतात. या गणेश उत्सवानिमित्त या भागामध्ये, या परिसरात ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, नागरिकांसाठी मेडिकल कॅम्पच्याद्वारे आरोग्य तपासणी घेण्यात आली. महिलांसाठी, नागरिकांसाठी इथे नेहमी उत्सव घेतले जातात.
अ, लोकांसाठीच, लोकांना घेऊनच या ठिकाणी उत्सव घेतले जातात. परिसरातील सर्व नागरिक जे आहे ते उत्साहाने या अ, उत्सवामध्ये भागही घेतात. संस्थेचे अ, मंडळाचे अध्यक्ष संस्थापक श्री विजयजी पाटील, अध्यक्ष अन्सा इम्रान अन्सारी आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत अगदी मेहनतीने हा उत्साह पार पडत आहेत. धन्यवाद.
सांस्कृतिक मित्रमंडळ गेल्या वीस वर्षापासून वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. यंदा पण आपण वेगवेगळ्या महिलांसाठी, बालगोपालांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. मंडळाचे संस्थापक विजयजी पाटील यांच्यामार्फत आपण हे कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. आणि आज पण सकाळपासून आमचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मेडिकल मेडिकल कॅम्प ठेवले. ढोल गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये असलेले सिंह गर्जना ढोल पथक याचा सादरीकरण झालेलं आहे. आणि महिलांसाठी आणि बालगोपाळांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव म्हणजे खेळ.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.